काय? ती माहेरी गेली आणि घरात उंदीर झाले. ती माहेरी गेली आणि घरात उंदीर झाले. ती पुन्हा परत आली आणि घराचे मंदिर झाले. ती असते आई. म्हणून या सगळ्या रचनेवरती लिहिलेली शेवटची रचना तुमच्या पुढ्यात ठेवतोय. कवितेचा शीर्षक आहे वाटणी. बघा, वाईले राहिले मुलं, राहिले वाईले मुलं, वाईले राहिले मुलं दोघांची वाटणी. अन माय परसात बाप गोठ्याचा धनी, अन माय परसात बाप गोठ्याचा धनी. वाईले राहिले मुलं, राहिले वाईले मुलं, वाईले राहिले मुलं दोघांची वाटणी. अन माय परसात बाप गोठ्याचा धनी, अन माय परसात बाप गोठ्याचा धनी. अरे दारी येणाऱ्याला माय रोज जेऊ घाली, अरे दारी येणाऱ्याला माय रोज जेऊ घाली. सारे यातना रात परी माय मुखी झाली. तिचे दान सूर हत, तिचे दान सूर हत, तिचे दान सूर हत आज याच कावानी. अन माय पर सात बाप गोठ्याचा धनी, अन माय पर सात बाप गोठ्याचा धनी. अरे वाघावानी उभा राही गावच्या वेसीत, अरे वाघावानी उभा राही गावच्या वेसीत, अन दुःखाचं नाव नाही गाव कोसीत. सारा सुपामधी गाव, सारा सुपामधी गाव, सारा सुपामधी गाव तिच्या डोळ्यात पाणी. अन माय पर सात बाप गोठ्याचा धनी, अन माय पर सात बाप गोठ्याचा धनी. अरे तुझ्या जलमाले त्याने गाव नाचविले, अरे तुझ्या जलमाले त्याने गाव नाचविले, अन उतार वयात दोघ कुठं बसविले. अरे तुझ्या जलमाले त्याने गाव नाचविले, अन उतार वयात दोघ कुठं बसविले. अरे पदरात तिच्या, पदरात तिच्या, अरे पदरात तिच्या नारळाच्या खाणी. अन माय पर सात बाप गोठ्याचा धनी, अन माय पर सात बाप गोठ्याचा धनी. हे उरामधी, हे उरामधी बांधली र लेकरान दोरी, हे उरामधी बांधली र लेकरान दोरी, अन आजी आजोबाला माझ्या बोलायची चोरी. हे उरामधी बांधली र लेकरान दोरी, अन आजी आजोबाला माझ्या बोलायची चोरी. जसा पिंजऱ्यात घास, जसा पिंजऱ्यात घास, जसा पिंजऱ्यात घास आज गेले टाकुनी. अन माय पर सात बाप गोठ्याचा धनी, अन माय पर सात बाप गोठ्याचा धनी. अरे नको कळू देऊ तुझ्या लेकराले वाटा, अरे नको कळू देऊ तुझ्या लेकराले वाटा, अन तुझ्यासाठी बांधील र पुन्हा नवा गोठा. अरे नको कळू देऊ तुझ्या लेकराले वाटा, अन तुझ्यासाठी बांधील र पुन्हा नवा गोठा. ही सावलीची वेळ, ही सावलीची वेळ, ही सावलीची वेळ आज गेली टळूनी. अन माय पर सात बाप गोठ्याचा धनी.